ये ना.
उभं राह.
ये लवकर.
ओके, नमस्कार हार्दिक.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आजची जबाबदारी घे. नमस्कार. तर आज आम्ही वाकी गावाला या ठिकाणी आलेलो आहे. तर आज दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस. तर वाकी गावाचे आदर्श व्यक्तिमत्व व सोसायटी चेअरमन राजूभाऊ पवार आज यांचा वाढदिवस. तर यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही चिंचोली लिंबाजी गावातील सर्व मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे आणि आम्ही या छोट्या खाणी अ, आपले चेअरमन राजू पवार यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. तर राजू पवार चेअरमन यांच्याविषयी बोलायचं झाल्यास तर एक निर्भीड व्यक्तिमत्व, कोणत्याही सामाजिक धार्मिक कार्यात सदैव अग्रेसर असणारे व ज्या ठिकाणी ज्याचं चुकलं तो लहान असो व मोठा असो निर्भीडपणे त्याला बोलणारे असे एक अ, धाडसी नेतृत्व असे आपले राजू चेअरमन यांना आमच्या चिंचोली लिंबाजी गावाच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबाला या ठिकाणी विनंती करतो की राजू पवार चेअरमन यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.